राज्याच्या इतिहासात काही अशा घटना आहेत ज्या विसरणं अशक्य आहे. त्यातीलच एक घटना म्हणजे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांची गद्दारी. हे तेच शिर्के ज्यांना वतनदारी न मिळाल्यामुळं गद्दारी केली, तेच शिर्के ज्यांनी मुघलांना Chhatrapati Sambhaji महाराजांचा थेट पत्ता दाखवला. पण मंडळी, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, ज्या शिर्केंनी वतनदारीसाठी स्वराज्याशी गद्दारी केली त्यांचं पुढं काय झालं? त्यांना औरंगजेबाने इनाम दिला का? शिर्के बंधूंचा शेवट नेमका कसा झाला? हे सगळं आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh dot com. जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच करा. कोल्हापूरवरून संगमेश्वरला जाणारा आंबाघाट, सह्याद्रीच्या घनदाट जंगलातून जाणारा हा मार्ग. या सह्याद्रीच्या ह्या आडवाटेवर फक्त वारा, वाघ आणि मराठीच तोंड पाहू शकत होते. पण एकतीस जानेवारीच्या त्या रात्री ह्याच मार्गावर मशालींची भली मोठी रांग संगमेश्वरच्या दिशेने जाताना दिसली. हे दृश्य पाहून पन्हाळगडावरील कोकण दरवाजावर पहारा देणाऱ्या एका मावळ्याला संशय आला. त्याने धावत जाऊन मालोजी घोरपडेंना ही गोष्ट सांगितली. शिवाजी सावंतांच्या chhaava कादंबरीत हेच दृश्य आहे आणि chhaava चित्रपटातही हेच दाखवलं गेलं आहे. नेमकी इथूनच आपला घात झाला, कारण कोल्हापुरातील शत्रू आडवाटेनं रात्रीच्या अंधारात संगमेश्वरात थांबलेल्या Chhatrapati Sambhaji महाराजांवर चाल करून जात होता. पण संगमेश्वरला जाणारा हा नजीकचा रस्ता शत्रूला कोणी दाखवला? chhaava चित्रपटात मशालीच्या उजेडात दोन चेहरे हायलाईट होतात, गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के. शिर्केंनी वतनदारीसाठी गद्दारी केलीच हे चित्रपटातून दिसतं, पण शिर्केंच्या गद्दारीची खरी कहाणी काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना सहा मुली होत्या. त्यापैकी राजकुंवरबाई यांचा विवाह गणोजी शिर्के यांच्यासोबत झाला होता. तसेच गणोजी शिर्केंची बहीण जिवाबाई म्हणजे महाराणी येसुबाई त्या Chhatrapati Sambhaji महाराजांच्या पत्नी होत्या. याच गणोजी कान्होजींच्या वडिलांना पिलाजीराव शिर्केंना दाभोळचं वतन पाहिजे होतं, पण छत्रपती शिवाजी महाराज वतनदारी पद्धतीच्या विरोधात होते. कारण राजा आणि प्रजेमधला थेट संबंध तुटतो, वतनदाराचा जास्त फायदा होतो आणि प्रजा मागे राहते. यामुळे शिवरायांनी शिर्केंना कधीच वतनदारी दिली नाही. महाराजांच्या निधनानंतर sambhaji maharaj सिंहासनावर आले. त्यांच्याकडून तरी वतन मिळेल या आशेनं शिर्के बंधूंनी त्यांना पाठिंबा दिला. सोळाशे ब्याऐंशीमध्ये त्यांनी पुन्हा वतन मागितलं. शंभूराजांनी नकार दिला. या सगळ्याचा फायदा घेऊन मुघलांनी एक डाव आखला. ते सरळ शिर्केंना आपल्या बाजूने खेचू लागले. मग शिर्केंनी मुकर्रब खानला आंबा घाटची वाट दाखवली, संभाजी महाराजांचा पत्ता कळवला आणि स्वराज्याच्या इतिहासातील काळी रात्र उजाडली. संगमेश्वरात विश्रांती घेत असलेल्या Chhatrapati Sambhaji महाराजांवर मुघलांनी हल्ला केला. sambhaji maharaj पकडले गेले. त्यांच्यावर अमानुष छळ झाला. शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांना क्रूरपणे ठार मारण्यात आलं. कशा प्रकारचा छळ केला गेला हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना पाच पाच हजाराची मनसबदारी दिली. याच महत्त्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली, पण गद्दारीचा कलंक कधी पुसता आला नाही.
सोळाशे सत्त्याण्णव साली जुल्फिकार खानाने राजाराम महाराजांची कोंडी केली होती. तेव्हा देखील गणोजी शिर्के मोगलांच्या बाजूने लढले. त्यावेळी खंडोबल्लाळ यांनी शिर्केंना मदतीसाठी बोलावलं, पण शिर्केंनी पुन्हा दाभोळच्या वतनाची मागणी केली. शेवटी खंडोबल्लाळ यांनी त्यांना वतन देण्याचं कबूल केलं. तेव्हा कुठे शिर्केंनी राजाराम महाराजांना सुटका करण्यात मदत केली. पण शिर्केंचा शेवट कसा झाला, इतिहासात याचा कोणताही ठोस पुरावा नाही. त्यामुळे त्यांचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. पण गद्दारी करणाऱ्या शिर्के बंधूंना इतिहासात कधीच माफ केलं गेलं नाही. तर मित्रांनो, त्यांना गद्दार म्हणणं योग्य आहे का? इतिहासात त्यांना कायम गद्दार म्हणून ओळखलं जातं, याबद्दल तुमचं मत काय? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.